तर मंडळी बघू शकता, अथंग प्रयत्नानंतर आपली फायनली अशा पद्धतीने मस्तपैकी इडली आणि सांबर याची रेसिपी पूर्णपणे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी स्पंज या ठिकाणी बघा, तुम्हाला तोडून पण दाखवतो मी. स्पंज मस्तपैकी आपली या ठिकाणी झालेली आहे आणि ज्याप्रमाणे इडली पा हवी होती त्याप्रमाणे आपली इडली या ठिकाणी पूर्णपणे फायनली तयार झालेली आहे. आपण ही इडली या सांबरमध्ये बुडवतो आणि मस्तपैकी आपण टेस्ट करून बघूया. वाह, जबरदस्त, एकच नंबर. नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? शैला जगदाळे रेसिपीमध्ये मी ओमकार आपले हार्दिक स्वागत करतो.
मी शैला.
तर मंडळी, आज आपण करणार आहे इडली आणि सांबर या दोन्हीही एक मस्तपैकी जोडीची रेसिपी करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आमच्या आईला तिच्या मैत्रिणी असतील, तिच्या नातेवाईक असतील, सगळेजण बऱ्याचदा विचारत होते की इडली कशी करते तू, सांबर कशी करते तू, इडली तुझी प म्हणजे मस्त की मऊ खुसखुशीत कशा पद्धतीने होते. त्याचप्रमाणे आम्हाला कमेंटमध्ये पण विचारलं होतं की तुम्ही इडलीची रेसिपी नक्की करा आणि सांबरची रेसिपी आम्हाला करून दाखवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की बऱ्याच अशा महिला असतात किंवा बऱ्याच अशा महिलांना प्रॉब्लेम येतो की काहींना इडली परफेक्ट जमते तर काहींना सांबर जमत नाही, काहींना सांबर जमते तर इडली जमत नाही. या दोन्ही गोष्टींचा सांगडा घालत आज आपण ह्या दोन्हीही गोष्टी परफेक्ट पद्धतीने कशा बनवल्या जातात आणि चांगले चविष्ट पद्धतीने कशा बनवल्या जातात हे आपण पूर्णपणे या रेसिपीमध्ये आणि या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सर्वात आधी आपण या रेसिपीमध्ये सगळ्यात आधी आपण सांबर करणार आहे आणि सांबरला काय काय लागतं साहित्य हे सगळ्यात आधी जाणून घेणार आहे आणि त्यानंतर आपण इडली कशा पद्धतीने करतात हे आपण बघून घेणार आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या इडली आणि सांबरच्या रेसिपीला. पण त्याआधी तुम्ही आमच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला.
विविध रेसिपींचे भांडार म्हणजे शैला जगदाळेज रेसिपी या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉनवरती क्लिक करा.
तर मंडळी, आपण आता साहित्य बघून घेऊच, पण त्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की आपला व्हिडिओ हा इडली सांबरचा पूर्णपणे मोठा होणार आहे, कारण की याच्यामध्ये आपण सगळे बारीक बारीक गोष्टींनी आपण पूर्णपणे ही व्हिडिओ करायचा प्रयत्न केलेला आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही ही व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हालाही नंतर रेसिपी करत असताना अडचण येणार नाही.
सांबरसाठी लागणारं साहित्य तुम्ही पाहून घ्या. मूग डाळ घेतलेली एक वाटी, मसूर डाळ घेतली एक वाटी, तूर डाळ एक वाटी घेतलेली आहे, मोहरी घेतलेली आहे, जिरे, चिंच, गूळ, मीठ, मिरची पावडर, हळदी, गरम मसाले, तेल, आलं लसणाची पेस्ट, हिंग, दुधी भोपळा, कांदा, टॅमॅटो आणि कढीपत्ता. ह्याचे प्रमाण किती घेतलेले आहे हे आपल्याला व्हिडिओच्या खाली पाहायला भेटेल तुम्हाला. सर्वात आधी आपण कुकरमध्ये मूग डाळ टाकायची आहे, मसूर डाळ, तूर डाळ, ह्या तीन डाळी आपण एकत्र केलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता ह्या स्वच्छ धुवून घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचे व्यवस्थितपणे, खडे वगैरे काही नाही आहे तरी पण तुम्ही निवडून स्वच्छपणे पा पाच जा. आता हे पाणी मी काढून घेते.
अजून एक पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊया. मग पहिले एक पाण्याने धुतली आहे आणि आता परत दुसऱ्या पाण्याने धुतली आहे स्वच्छपणे. आता हे पाणी आपण काढून घेऊया. पाहू शकता व्यवस्थितपणे सर्व पाणी काढलेलं आहे आता याच्यातलं. अशा पद्धतीने आपली डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आपण डाळ शिजवण्यासाठी डाळीमध्ये पाणी टाकूया. आपण ह्या ग्लासाच्या आहे मापाने मी पाणी घेते. तीन ग्लास आपण पाणी टाकणार आहे. साधारण आपण तीन ग्लास पाणी टाकले ह्याच्यात, ते पाहू शकता. आणि आता झाकण लावू. आता आपण गॅस चालू करूया आणि कुकर गॅसवरती ठेवूया. तीन किंवा चार शिट्ट्या घ्यायच्या. जर आता हा छोटा कुकर आहे आपल्याला चार शिट्ट्या घेतल्या तरी होतील आणि मोठा कुकर असेल तर तीनच शिट्ट्या घ्यायच्या. डाळ व्यवस्थित शिजली जाते. डाळ शिजेपर्यंत फोडणीला लागणारे साहित्य चिरून घेते. कांदा, टमॅटो आणि दुधी भोपळा. आता आपण कांदा चिरून घेऊया उभा लांबसर पातळ एकदम छानपैकी असं चिरून घ्यायचा. पाहू शकता की छानपैकी कांदा आपला चिरून झालेला आहे. आता असंच आपण टमॅटो पण चिरून घ्यायचा आहे. टमॅटो पण छोटा जरी केला तर चालतो, जर मोठं ठेवायचं तर मोठं ठेवा, पण मोठं ठेवण्याचे छोटंच केलं तर व्यवस्थित दिसतो, शिजल्या पण जातो पटकेने. आपलं आपलं टमॅटो चिरून झालेलं आहे. आता आपण भोपळ्याची साल काढून घ्यायची. पाहू शकता की छानपैकी आपण साल काढून घेतली. अशा पद्धतीने आपण साल काढून घ्यायची. भोपळ्याचे आपण असे तीन भाग करून घ्यायचे.
जरी मोठा दिसायला असला तरी कवळा आतून आहे, हे छान तुम्ही पाहू शकता, बिया वगैरे काही नाही येत. म्हणजे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे पीस असे, म्हणजे पातळमध्ये चिरायचे आपल्याला. एकदम पातळमध्ये आपण भोपळा चिरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला असा भोपळा सर्व चिरून घ्यायचा आहे हे दोन्हीसुद्धा. आणि हा भोपळा चि आपण हा चिरसपर्यंत हा पाण्यामध्ये ठेवायचा, म्हणजे काळा नाही पडणार डिशमध्ये. आपण यात पाणी टाकून ठेवूया, म्हणजे भोपळा काळा नाही पडणार. तर आपण बाकीचा पण भोपळा असा चिरून घेऊया अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपला भोपळा चिरून झालेला आहे. आणि बघा पाण्यात ठेवला म्हणजे तो काळा पडला नाही आहे, पाहू शकता की छान पातळ चिरलेला आहे. आणि टोमॅटो पण चिरून घेतलेले आहे, कांदा चिरून घेतलेला आहे. आता आपले चार शिट्ट्या झालेले आहे आणि आता मी गॅस बंद करत आहे. आता आपण सांबर बनवायला घेऊया. आणि आता आपण गॅस पेटवूया. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे मी, गॅस चालू केलेला आहे आणि मोठा करून ठेवलेला आहे मोठा गॅस, पातेलं लवकर गरम व्हावं म्हणून. आता आपण तेल टाकणार आहे, तेल टाकलेलं आहे. आता मोहरी टाकली मी एक चमचा छोट्यामध्ये आहे. जिरं पण एकच चमचा घेतला आहे छोटा, मोठा चमचा नाही घेतलेला. आणि कढीपत्ता पण थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. एक मोठा कांदा चिरून बारीक घेतलेला आहे उभा. आता याला व्यवस्थितपणे हलवून घेऊया परतून छानपैकी. आता यातच आपण भोपळा टाकायचा आहे. पाणी पूर्ण सर्व काढून निथळून व्यवस्थितपणे भोपळा पण व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यात पाणी व्यवस्थितपणे काढून घ्यायचे ते व्यवस्थितपणे परतून घेऊया, एकच एकजीव करायचा. आणि भोपळा कसं आहे ना वाफेवरती पण शिजतो छानपैकी, म्हणून त्याला कांद्याबरोबर परतायला टाकलेला आपण.
आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना टोमॅटो टाकायचं, व्यवस्थित परतत राहायचं, व्यवस्थितपणे परतत राहणे. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना अद्रक लसणाची पेस्ट घेतली आहे एक चमचा, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कारण या लसणाचा वा वास वगैरे आला नाही पण आपल्याला छानपैकी. हे बघा, ह्याचं पूर्ण एकजीव झाला पाहिजे. आता आपण हिंग टाकणार आहे थोडासा, जास्त नाही टाकायचा, एकदम थोडंसं हिंग टाकायचं आहे. हिंग टाकल्याने सांबर छान होतं, चविष्ट लागतं. आता थोडासा मी गॅस बारीक करते आणि मसाले टाकून घेते मी. एक चमचा हळद घेतलेली आहे, मिरची पावडर चार चमचे टाकायचे आहे. जसे मोठे चमचे नाही आहे, मीडियम आकाराचे चमचे माझे. व्यवस्थित परतून परतून घ्यायचं. गरम मसाला घेतले मी दोन चमचे. चिंच मी अशीच टाकणार आहे, तुम्हाला जर भिजून टाकायचं तर भिजून टाकू शकता तुम्ही. आणि गूळ पण घेतलं एक छोटा खडा आहे, जसे तुम्हाला गोड पाहिजे तर गोड टाका, जर तुम्हाला गोड जसे आवडत नसेल तर तुम्ही गोड नाही टाकलं तरी चालेल. मिश्रण पाहू शकता तुम्ही छानपैकी झालेलं आहे आपलं. गॅस बारीकच केलेला आहे मी. आता आपण याच्यात डाळ घ्यायची आहे. आपण आता शिजवलेली डाळ पाहून घेऊया कुकरमधली व्यवस्थित. एक नंबर छानपैकी शिजलेली आहे, व्यवस्थितपणे बारीक झालेली आहे, कारण की मसूर डाळ हे एकत्र टाकल्यामुळे मूग डाळ त्यामध्ये घट्टपणा येतो आणि सांबर खायला पण टेस्टी देतं. व्यवस्थितपणे हलवून घ्यायची.
आपण आता यात एक ग्लास पाणी टाकलेले आहे. तर आपण अशा पद्धतीने डाळ सांबारमध्ये टाकलेले आहे पातेल्यात. पाहू शकता हे मिश्रण सगळं एकत्र करायचं व्यवस्थितपणे आणि त्यात आपण पाणी पण टाकणार आहे, पण थोडंसं एकत्र एक जीव करून घ्यायचं, व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं. गॅस बारीकच केलेला आहे मी. आता आपण दोन ग्लास यात पाणी टाकणार आहे. तुम्हाला जर घट्ट नसेल पाहिजे तर तुम्ही अजून थोडं पाणी टाकू शकता, पण घट्ट सांबार असलं की छान लागतं खायला, पण टेस्टी येतं. पाहू शकता तुम्ही छानपैकी झालेले बघा. आता ह्याला आपण आहे ना मीठ टाकायचं आहे, आपण चवीनुसार मीठ टाकायचं. गॅस थोडा मोठा केलेला आहे मी. व्यवस्थितपणे छानपैकी उकळी येऊन द्यायची याला सांबारला. आंबट गोड तिखट खूप छान लागेल बघा सांबार एकदम. तुम्ही पण करून पहा आणि मला पण सांगा कमेंटमध्ये कसं सांबार तुमचं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता की छानपैकी आपल्याला सांबाराची उकळी आलेली बघा. ते घट्ट असल्यामुळे आपल्याला एवढं कळणार नाही आहे, कारण की खाली सांडण्याची भीती आहे, पण व्यवस्थितपणे झालेली आहे आपलं सांबार. पहा असं घटसरपणा आला पण खाण्याची तुम्हाला पण असं वाटलं पण की छान झालं सांबार, खाल्लं का तर मग असं वाटतं की परत एकदा आपण खावावा. आणि तुम्ही पण नेहमी नेहमी करत असाल घरी पण. आणि आपलं सगळं आपण काय सांबार मसाला वगैरे काय वापरलं नाही आहे, हे घरगुती सगळे मसाले वापरलेले मी. तुम्ही पाहू शकता की छानपैकी उकळी आली आता. आता जरी ह्या पद्धतीला आपण समजा गॅस बंद केला तरी चालेल, पण तुम्हाला जर आटवायचं असेल तर तुम्ही आटवू शकता, पण आता आपण घट्ट खूप छान झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला अशी आटवायची पण गरज नाही आहे. आता मी गॅस बंद करते. हां,
तर मंडळी बघू शकता फायनली अशा पद्धतीने आपलं मस्तपैकी या ठिकाणी इडलीला लागणारं जे सांबर आहे आपण खाणार आहे ते सांबर या ठिकाणी पूर्णपणे तयार झालेलं आहे. बघू शकता मस्तपैकी घट्टपणे यायला आलेलं आहे आणि छोटे छोटे सगळे ज्याला त्याच्या भोपळा असेल किंवा टोमॅटो असेल, कांदा असेल किंवा हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये मस्तपैकी मिक्स झालेल्या आहेत आणि सुंदर असा त्याला सुगंध या ठिकाणी आलेला आहे. आता आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळूयात. आपण आता इडली बनवायला घेऊयात आणि इडली आणि सांबर दोन्ही एकत्र आपल्याला टेस्ट करायचं आहे, त्याच्यामुळे आता आपण सर्वात आधी इडली करायला घेऊयात.
तर मंडळी, आता आपण आपल्याला इडलीचं पीठ या ठिकाणी तयार करायचं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी सांगू इच्छितो की सांबर आणि इडलीचं पीठ किंवा इडली हे कधीही एकत्र होत नाही. इडलीचं पीठ करण्यासाठी किंवा इडली करण्यासाठी खूप वेळ लागतो. त्यासाठी आम्ही आदल्या दिवशी इडलीचं पीठ कशा पद्धतीने तयार केलेलं आहे हे तुम्हाला आता दाखवतो. तर आता आपण बघून घेऊयात की कशा पद्धतीने आपण आता हे आदल्या दिवशी केलेलं इडलीचं पीठ कशा पद्धतीने आपण तयार करतो. तर चला,
आपण इडली लागणारं साहित्य घेतलेले आहे. उडदाची डाळ घेतलेली आहे पावशेर आणि एक किलो तांदूळ घेतलेले आहे आणि हे आता स्वच्छ निवडलेले आहे आणि डाळ पण स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता आपण हे मिक्स करायची दोन्ही पण एका पातेल्यामध्ये आणि स्वच्छ धुवून घ्यायची. पातेल्यामध्ये आपण यांना तांदूळ टाकायचे आणि ह्याच्यामध्ये मिक्स हे डाळ टाकायचे, एकत्र करायचं आणि आता मी धुवून घेतो स्वच्छपणे. तुम्ही पाहू शकता असं पाणी ओतायचं आपण एकदम व्यवस्थितपणे. पाणी ओतून घेते मी आता हे आणि परत दुसरं पाणी घेते धुवायला. आता एक पाणी धुतलेले आहे, अजून एक पाणी धुवून घेते स्वच्छपणे. आता हे पाणी ओतून घेते मी. आता तुम्ही पाहू शकता आता आपण पाणी ओतूया. आता आपण पाणी ओतून घेऊयात. दोन पाणी स्वच्छ धुतलेली डाळ आहे आपण, तांदूळ आणि डाळ व्यवस्थितपणे. आणि आता ह्याला असं भिजत ठेवायचं, एवढे पण पाणी ठेवायचं आणि तीन तास त्यांना ठेवून द्यायचं भिजत. तीन तासांनी आपण वाटायचं आहे तांदूळ, चांगले भिजतील ते आणि चांगले फुगतील पण. आता आपण पातेल्यावर झाकण ठेवूया. आता आपण हे भिजत घातलेलं मिश्रण तीन तास झालेले पूर्ण. आता आपण हे झाकण काढूया. हे पाणी वाटायचं आपल्याला. आपण व्यवस्थितपणे सर्व पाणी काढूया. आता हे सर्व आपण वाटण करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे आणि आपण मिक्सरच्या भांड्यात वा टाकून वाटून घेऊया. पण सर्व वाटून करून घ्यायचं थोडं थोडं टाकून, जास्ती बारीक पण नाही करायचं आणि जास्ती जाड पण नाही ठेवायचं, मीडियम पद्धतीने वाटायचं. तुम्हाला दाखवते मी वाटल्यावरती. तर थोडंसं पाणी टाकायचं, एकदम थोडं किंचित, जास्त नाही टाकायचं. तुम्ही पाहू शकता की छानपैकी वाटलेले आहे आणि हे पूर्ण असंच अशा पद्धतीने हे मिश्रण वाटून घ्यायचं आपल्याला.
पूर्ण सर्व ते तुम्ही पाहू शकता व्यवस्थितपणे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आणि ह्यात मी अर्धा तांब्या पाणी घातलेलं आहे वाटताना, मी व्यवस्थितपणे वाटण करून घेतलेले आहे. आणि ह्याला असं एकदम असं फेटायचं पंधरा मिनटं व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि फेटत फेटत राहायचं. बघा तुम्ही असं फेटलं ना एकाच साईडने फेटायचं, डबल साईडने फेटायचं नाही. किंवा काही काही लोकं असं फेटून परत असं फेटतात ना, ती इडली व्यवस्थित होत नाही. अशा पद्धतीने फेटली ना आपण की आपलं इडलीचं पीठ चांगलं फुगतं पण आणि व्यवस्थित इडली होती पण. इडलीचं पीठ आहे ना हे आपलं चार ते पाच तास आहे ना भिजून द्यायचं व्यवस्थित आणि झाकण व्यवस्थित ठेवायचं की फिटतं की त्याची हवा वगैरे जास्त गेली नाही पाहिजे पूर्ण. तुम्ही पाहू शकता किती छानपैकी झालेलं आता असं आपण. आता आपण याचे झाकण ठेवूया आणि ते चार ते पाच तासानंतर आपण हे पीठ पाहूया कसं झाले ते. आता पाच तास झालेले आहे, आपण इडलीचं पीठ पाहूया कसं झालेलं आहे. हे झाकण काढलं की छानपैकी झाले पाहा तुम्ही. आपण ह्यात काही सोडा वगैरे काय टाकलं नाही आणि मीठ वगैरे पण टाकलेलं नाही आहे. मीठ आपण नंतर टाकतो, आता लगेच टाकलेलं नाही. आणि ह्याच्यापासून आपण आप्पे, पण डोसे, उत्तापे, तुम्ही डोसे पण ह्याच्यामध्ये छानपैकी कुरकुरीत होतात. आणि डोसे बनवताना पण थोडं पातळसर पीठ पाहिजे, तुम्ही पातळ करू शकता. आप्याला पण हे पीठ वापरू शकता, व्यवस्थित आप्पे होतात त्याचे छानपैकी. आणि पण डोसे ते एक एक नंबर पण डोसे होतात. तुम्ही पाहू शकता पीठ किती छान झालेलं आहे आपलं.
तर मंडळी आता तुम्ही बघितलं असेल की कशा पद्धतीने आपण या ठिकाणी हे पूर्णपणे पीठ तयार केलं. आता हे या, या प्रोसेसला साधारण आपल्याला सात ते आठ तास लागलेले ते तुम्ही बघितलेले आहेत. तर हे प्रोसेस झाल्यानंतर आता आपण मुळात जी इडली कशा पद्धतीने करतात आणि त्या या पिठाचा वापर कशा पद्धतीने हे इडलीच्या भांड्यामध्ये टाकतात हे आपण या ठिकाणी आता बघणार आहे. तर चला सुरुवात करूया आता महत्त्वाच्या आपल्या इडलीच्या रेसिपीला.
आपण इडलीच्या पिठासाठी पिठासाठी हा भात घेतला शिजून आहे, कारण की आपण सोडा किंवा इनो न वापरता हा भात आपण त्यात टाकायचा आहे. आणि भात शिजून घेतलेला आहे हा, त्यामुळे हा एक वाटी आपण भात काढून घ्यायचा. आता आपण हा एक वाटी ता भात घेतलेला आहे ना, हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आणि बारीक करून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे. त्यात थोडंसं पाणी टाकायचं, एकदम थोडंसं. तुम्ही आता पाहू शकता की छानपैकी झालेलं बघा हा भात मिक्सरमधून काढले. आता हा आपण इडलीच्या मिश्रणामध्ये टाकायचा आहे पिठामध्ये. आता आपण या पिठामध्ये हा भात टाकायचा आहे.
तर आपण अशा पद्धतीने पूर्ण भात यात काढून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थितपणे मिक्स करायचं, पूर्णपणे असं एकजीव करायचा. आता आपण मीठ टाकायचं आहे चवीनुसार. परत व्यवस्थितपणे फेटायचं. पाहू शकता की छानपैकी झाले पहा. आता आपली इडली बनवण्यासाठी पूर्णपणे हे पीठ तयार झालेलं आहे, ते पाहू शकता. तुम्ही पाहू शकता हा कुकर आपण घेतलेला आहे इडली बनवण्यासाठी. आता पहिल्यांदा गॅस चालू करून घ्यायचा आणि एक मोठ्या तांब्या पाणी ना यात टाकायचा. आणि हे लिंबू आपण, कारण की कुकर आपला काळा नाही पडावा किंवा भांडी काळी नाही पडावं, त्यात म्हणजे गरम झाल्यानंतर प-, भांडी काळी पडतात ना, मग हे लिंबू टाकायचं आता अर्धं चिरलेलं, सुकलेलं लिंबू असेल तरी चालेल तुम्ही टाकलं तरी. आता आपण गॅस बारीक करूया. ह्या, ह्या पात्रामध्ये तेल लावून आपण आता मिश्रण टाकायचे, तोपर्यंत पाणी गरम होते, गॅस बारीक केलेला आहे आपण. आता पहिल्यांदा आपण काय करायचं, ह्या इडलीच्या भांड्याला पूर्ण तेल लावून घ्यायचं व्यवस्थितपणे. तर अशा पद्धतीने आपण ह्या सर्व भांड्यांना आपण असं तेल लावून घ्यायचं. आता हे आपलं तेल लावून झालेलं आहे पूर्ण. हे बघा, आपण एक एक भांड्यात व्यवस्थित उचलायचं असं आणि ह्यात एक एक पळी इडलीचं मिश्रण टाकायचं आहे. जास्ती पण भरायचं नाही आहे, मी मिडियमच भरायचं व्यवस्थित, कारण की इडली फु पंच येतो ना, फुगते ना. तर आपण अशा पद्धतीने ही प्रत्येक इडलीच्या पात्रामध्ये भांडे सा मिश्रण टाकायचं आहे आणि हे अशा पद्धतीने आपण टेकवायचं आहे. तुम्ही आता पाहू शकता की ह्या इडलीचं आपण वरच्या भांड्यात इडली सा मिश्रण टाकलेलं आहे, तर खालच्या भांड्याचं ह्याचं होल याच्या इथं आलेलं आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही, हे खालच्या भांड्यात जे इडलीचं आहे ना मिश्रण ते वरच्या होलापर्यंत आलेलं आहे, कारण की हे जर याच्या खाली जसं समजा तर हे इडली फुग फुगताना ते कच्ची राहते मग आतमध्ये, म्हणून असं असे व्यवस्थित तिरकं करायचं. तुम्ही पाहू शकता ही चारही भांडी व्यवस्थितपणे आपण भरून घेतलेली आहे, सुंदर पद्धतीने व्यवस्थितपणे झाली भरून आपली भांडी. तर आपण अशा पद्धतीने आपण हे भांडं यात ठेवायचं आहे इडलीच्या कुकरमध्ये व्यवस्थितपणे, आणि याला झाकण लावायचं.
आणि गॅस मोठा करायचा आहे. पाच ते पाच ते सात मिनटांनी आपण पाहायचं, इडली झालेली असेल तर आपण का-, काढून दाखवतो तुम्हाला मी. चार ते पाच मिनटं झालेले आहे आणि आता पाहू शकतो आपण, पाहू शकतो छानपैकी झालेली इडली. पहा एकदम व्यवस्थितपणे फुगलेली पण आहे आणि पंच पण व्यवस्थितपणे आलेलं आहे आणि आपल्या हाताला चिटकत नाही आहे, त्यामुळे इडली ह्या झालेली पूर्ण तयार. आता मी गॅस बारीक करते आणि इडलीचं भांडं काढून घेते बाहेर. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपली इडली छानपैकी झालेली आहे व्यवस्थितपणे. अशा पद्धतीने आपण एकी भांडी असे काढून घ्यायची व्यवस्थितपणे, ते थंड व्हायच होतील. अशा पद्धतीने आपली इडली पूर्णपणे तयार झालेली आहे. सुरीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने पण आपण काढू शकतो. तुम्ही पाहू शकता खाली चिट चिटकलेली पण नाही आहे, व्यवस्थित पण झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व इडल्या काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण इडली काढून घेतलेली आहे सर्व आणि आता सांबार पण ह्यात घेतले डिशमध्ये. आपल्या आता इडली सांबार खाण्यास तयार झालेलं आहे.
तर मंडळी बघू शकता अथंग प्रयत्नानंतर आपली फायनली अशा पद्धतीने मस्तपैकी इडली आणि सांबर याची रेसिपी पूर्णपणे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी स्पंज या ठिकाणी बघा, तुम्हाला तोडून पण दाखवतो मी. स्पंज मस्तपैकी आपली या ठिकाणी झालेली आहे आणि खुसखुशीत आपल्याला मस्तपैकी या ठिकाणी ज्याप्रमाणे इडली पाय हवी होती त्याप्रमाणे आपली इडली या ठिकाणी पूर्णपणे फायनली तयार झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मगाशी दाखवल्याप्रमाणे हे जे सांबर आहे हे सांबरसुद्धा आपल्याला मस्तपैकी घट्ट आणि खूप सुंदर पद्धतीने त्याचा सुगंध या ठिकाणी येतोय आणि पूर्णपणे तयार झालेली आहे. आणि नेहमीप्रमाणे खूप वेळानंतर मला याची टेस्ट चाखायची होती आणि तुम्हालाही मला दाखवायचं होतं, बराच वेळ झाला. तर आता आपण इडली आणि सांबर कशा पद्धतीने झालेलं आहे याची मस्तपैकी टेस्ट करून बघूयात आणि कशा पद्धतीने याची चव आलेली आहे हे आपल्याला मला तुम्हाला दाखवायची इच्छा झालेली आहे. तर आता लगेच आपण याची टेस्ट करून बघूयात कसं झालेलं आहे सांबर आणि इडली. तर मंडळी अशा पद्धतीने मस्तपैकी आपण ही इडली आणि सांबर टेस्ट करून बघूयात. सर्वात आधी मस्तपैकी ही इडली झालेली आपण दोन तुकड्यामध्ये करतो, एक तुकडा आईला आणि एक तुकडा मला या ठिकाणी असे दोन तुकडे करून घेतो. घे का एक तुकडा तुला. तर असे दोन तीन तुकडे केलेले आहेत मी आता छोटेसे. आणि मस्तपैकी आपण ही इडली या सांबरमध्ये बुडवतो आणि मस्तपैकी आपण टेस्ट करून बघूया. वा, जबरदस्त, एकच नंबर. सांबर पण टेस्ट करून बघतो जरासं.
मस्तपैकी आंबट गोड मस्तपैकी तिखट तिन्हीही मस्तपैकी चवींचा फ्लेवर या सांबराला आलेला आहे. खूप जबरदस्त आणि खूप खतरनाक या ठिकाणी झालेले आहे. कसं झाले?
छान झाले.
हम्म नाद नाही, मस्तपैकी स्पंज इडली झालेली आपली. वा. तर फायनली तुम्ही बघितले की अशा पद्धतीने आपली इडली आणि सांबरची रेसिपी या ठिकाणी पूर्णपणे तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इडलीचे जे काही जे साहित्य आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल, इडली आणि सांबरचं जे काही साहित्य आहे. तर भेटूयात आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.